गुड मॉर्निंग मित्रांनो, उठलो आता आपण आणि बघू शकता चार वाजून गेले. आवरून आता निघूया आपण, कारण की माल संपला सगळा आपला. शेवंतीसाठी आपल्याला जायला लागणार आहे आणि आज उधारी पण आपल्याला बरीच गोळा करायची आहे. तर मग चला आवरूया आणि परत बघूया. तर आता आपण आवरून निघालो आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण आज लवकर आवरले तरी बऱ्यापैकी, आणि पद्या गावाला गेल्यामुळं बऱ्यापैकी बाकीची पोरं पण आपल्याला मदत करत असतात, कारण की त्यांना माहिती आहे आपण सकाळचं येतो. बाकीचे पोरं म्हणजे जे आपलं रोजचं गिऱ्हाईक आहे, जे आपलं रोजचं गिऱ्हाईक आहे तेच बऱ्यापैकी सगळा माल भरून घेऊन जातं. आणि कुठल्या शेतकऱ्याचा माल कसा आहे हे आपल्याला चांगलं माहीत असतंय, त्याच्यामुळं कुठलाही अडचण येत नाही. जी बाजाराची लेवल होईल त्याप्रमाणे ते आपल्याला पैसे देऊन जातात. त्याच्यामुळं सगळं काम पद्या नसलं तरी निवांत चाललंय, काय अडचण येत नाही. शुभमला फोन केलता, शुभम येतोय आता. आज शेवंती आपल्या दुकानावर आणि गुलाब असेल एक पेटी, तर बघूया आज काय गुलाब खपतोय. तर चला, तर आता आपण केलंय दुकान चालू. तुम्ही बघू शकताय शेवंती, गुलाब आणि कलकत्ता दोन पेटे आणलाय आपण. कलकत्ता आपण तीस रुपये काढलाय, गुलाब आपण साठ ऐंशी ठेवलाय, शेवंती आपण ऐंशी शंभर दोन भावात ठेवले. तर बघूया मग आता काय खपतंय काय नाही ते. तर आता आपला सगळा माल संपलाय, शेवंती राहिले थोडी, ते काय शुभम शेठ उधारी गोळा करस्तवर संपून जाईल आपली. रोजच्या गिरायकांचा माल भरून ठेवलाय, बघू शकता. शेवंती आपण ऐंशी रुपये ठेवले आणि एक नंबर गुलाब होता आपला, तो आपण ऐंशी रुपये शंभर रुपये दिलाय. थोडासा शंभर गेला, बाकी सगळा गुलाब ऐंशी रुपयेच दिलाय. बोरशेट मागणं हात हलवतात, आता कॅमेरा त्यांच्याकडे केल्यानंतर पळालेत. हे बोरशेट आहेत, कमीत कमी यांचा पन्नास वर्षाचा ह्या धंद्यातला अनुभव आहे. गुलाब आपण ऐंशी रुपये दिलाय, शेवंती पण ऐंशी रुपये दिले. आणि एक नंबर कलकत्ता असेल तर हे सगळ्या गोष्टी आपण इथनं निघाल्यानंतर चर्चा करू निवांत. तर आता आपण आवरून निघालोय, आज बराच उशीर झाला.
पाच किलो शेवंतीसाठी दोन तास आपले वाया गेल्यात. शेवटी ती शेवंती आपण पन्नास रुपयाने देऊन निघालोय आणि त्या शेवंतीची पट्टी शेतकऱ्याची ऐंशी रुपये. थोडा माल उरल्यानंतर काय सांगता येत नाही, त्याचं काही करायला लागतंय. तर आता आपण आलोय घरी, बघू शकता बरोबर दोन वाजल्यात. आणि जरा दोन तीन दिवस जरा प्रॉब्लेम झाला होता आपला, यूट्यूबला अपलोडिंग होत नव्हतं, त्याच्यामुळं दोन तीन दिवस आपल्या व्हिडिओ पडल्या नव्हत्या. बरेच जणांचे आपल्याला फोन आले, शेट काय झालं व्हिडिओ नाही आल्या. आनंद या गोष्टीचा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन करून विचारलं आहे की शेट काय झालं आहे नेमकं, व्हिडिओ का टाकत नाही, का बंद केलं नाही. म्हटलं चालू आहे, जरा यूट्यूबचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड केल्या नाहीत. तर आपल्या आता कालपासून म्हणजे परवापासून ज्या व्हिडिओ सगळ्या आपल्या लाईनीत पडायला लागल्यात. बऱ्याच जणांनी सजेशन दिलं आहे की शेट आवाज अजून जरा जरा मोठा काढा, माईकचा प्रॉब्लेम नाही, तुमचा बोलायचाच प्रॉब्लेम होतो आहे. त्याच्यामुळं आता आपण सुद्धा ठरवलं आहे की बिनधास्त बोलायचं. अजून कशी आपल्याला ह्या गोष्टींची सवय नाही, थोडी सवय होस्तवर थोडा प्रॉब्लेम तर हा होणारच आहे. तरी जेवढं हळूहळू हळूहळू बदल होणार आणि व्हिडिओ पण चांगल्या होणार. आणि क मेन गोष्ट म्हणजे काल जो आपण घरी आल्यानंतर व्हिडिओ बनवलेला आणि जे आपण शेतकऱ्यांबद्दल बोललेलं, लगेच आज रिझल्ट लाग रिझल्ट आहे त्या व्हिडिओचा. लगेच म्हणजे एका दिवसात लगेच फरक पडला आहे. शेतकऱ्यांनी आपलं ते ऐकून शेवंत्यांचं पॅकिंग आज एवढं सुंदर आलं आहे की जेणेकरून कुठल्याच शेतकऱ्याचा आज माल गरम झालेला नाही शेवंतीचा. आणि सांगायचं म्हटलं तर शेवंती तुम्ही म्हणसाल बाबा पाच दहा पेट्या असतील तर नाही, आज आपल्या दुकानावर कमीत कमी अठ्ठ्याऐंशी पेटी शेवंती होती आणि ऐंशी रुपयापासनं ते एकशे वीस रुपयापर्यंत आज आपल्या शेतकऱ्यांच्या पट्ट्या आहेत. तर तुम्ही म्हणसाल की बाबा शेठ मागाशी तुम्ही म्हणले दुकानावर जो माल आहे तो तुम्ही ऐंशी रुपये काढला, ऐंशी रुपये दिला, परत गाडीवरनं निघताना म्हणले तुम्ही पन्नास रुपये साठ रुपये देऊन ते निघाला. तर कसं असतं, थोडंफार राहिल्यानंतर ते काही भाव देऊन आम्ही निघून जातो, कारण की आम्ही वेळेला जास्त महत्त्व देतो, त्याच्यामुळं आम्ही तेवढ्या पाच सहा किलोला आम्ही जास्त लक्ष घालत बसत नाही, त्याच्यामुळं तेवढं थोडंफार देतो आणि निघून जातो. आणि एक नंबर जी शेवंती आहे ती खरंच एक नंबर असते. ती शेवंती एक नंबर म्हणजे अशी शेवंती असते की त्या शेतकऱ्याला आहे ना कुठलंच गिऱ्हाईक नाव ठेवू शकत नाही. आपण भाव सांगितलं सांगितलं तो गिऱ्हाईक तो माल घेतो, अशा प्रकारचा तो माल असतो. त्यामुळं ती शेवंती आज एकशे वीस रुपये झाले आहेत. सुविधा कुणाची असेल तर सुविधा आज एक नंबर असेल सुविधा तर एकशे साठ रुपये सुविधा आहे.
ऐश्वर्या असेल कोणाची तर ऐश्वर्यासुद्धा एकशे साठपासनं एकशे चाळीसपर्यंत ऐश्वर्या आहेत. पौर्णिमा एक नंबर एकशे वीस रुपये, एक नंबर गुलाब शंभर रुपये, एक नंबर कलकत्ता असेल तर पन्नास रुपये, एक नंबर पिवळा गोंडा असेल तर पन्नास रुपये, पिवळा टेनिस असेल तर चाळीस पन्नास दोन रेटमध्ये. त्याच्यामध्ये पण क्वालिटी वाईज पट्टी होती. असं म्हणजे शेवटी हे फूल आहे, खायची वस्तू नाही, त्याच्यामुळे त्या क्वालिटीवरच सगळा खेळ आहे. जेवढा तुम्ही माल क्वालिटी काढणार तेवढा तुमचं म्हणजे मार्केटच्या एक नंबरमध्ये आपली पट्टी बसते. आणि दोन दिवस झाला आपण यूट्यूबच्या शेतकऱ्यांचे आपल्या नावं सांगितली नाही, तर आजच्या विक्रीला जे शेतकरी होते आपले विजय चव्हाण, ह्या शेतकऱ्याचा आपल्याला नवीन कलकत्ता चालू झाला आहे सातारचा. जवळजवळ त्यांचा दोन एकराचा प्लॉट आहे आणि त्यांचा पहिलाच तोडा आहे. ते सुद्धा आपले सबस्क्रायबर आहेत. त्याच्यामुळं यूट्यूबचा कुठं ना कुठंतरी चांगला फायदा होतो आहे. त्याच्यामुळं कुठंतरी वाटतं हे चालू ठेवावं. त्याच्यामुळं हे आपलं काय बंद होणार नाही, आपण हे असंच बनवत राहू. आणि दुकानावरचा प्रॉपर व्हिडिओ मला दाखवायचा आहे, पण त्याच्यासाठी मला जे योग्य स्टँड पाहिजे ते मला भेटेना झालं आहे. ते मला आता कस्टमाइज करायला लागेल आणि बघू मी त्या विचारात आहे, जेणेकरून थोडंफार फास्ट मेन मुमेंटला थोडं स्लो होऊन तेवढाच संवाद घेणे, म्हणजे त्या पद्धतीचं रुटीन कशा पद्धतीने सेलिंग केली जाते, कशा पद्धतीने सकाळचं मार्केट आपण काढतो आणि कशा पद्धतीने परत आपण ते खाली येतं किंवा वर जातं. वर गेलेलंसुद्धा कळलं पाहिजे, खाली आलेलंसुद्धा कळलं पाहिजे. नुसता माल आला विकला ह्याला व्यापारी म्हणत नाही. बाजाराचा ज्याला प्रॉपर अंदाज येतो तोच खरा व्यापारी असतो. तर मित्रांनो, अजून आपल्याला जेवायचं आहे, आवरायचं आहे, त्याच्यामुळं चला गुड नाईट.